निष्क्रिय अधिकारी आणि उदासीन लोकप्रतिनिधींच्या कारभारामुळे ऐन उन्हाळ्यात शेतकऱ्यांवर पाणी टंचाईचा सामना करण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांसाठी जीवनवाहिनी असलेल्या मांजरा नदीवरील लातूर तालुक्यातील मांजरी सामनगाव जलसेतूजवळ मांजरा प्रकल्पाचा उजवा कालवा शुक्रवारी पहाटे फुटला. यामुळे हजारो दशलक्ष घनमीटर पाण्याची नासाडी झाली. त्याचबरोबर कालव्याचे पाणी शेतात घुसल्याने शेती पिकाचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. उन्हाळ्यात कालव्याची देखभाल दुरुस्ती करणे आवश्यक असताना संबंधित विभागाच्या निष्क्रिय अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिले नाही. याबाबत लोकप्रतिनिधी देखील प्रशासनावर अंकुश ठेवून कामे करून घेणे अपेक्षित असताना लोकप्रतिनिधींच्या उदासीन कारभारामुळे कालवा फुटला. हजारो दशलक्ष घनमीटर पाणी वाहून जाऊन शेतकरी अडचणीत आले आहेत. या कालवा फुटीला जबाबदार कोण याबाबत चौकशी करून कार्यवाही करावी अशी मागणी आता शेतकरी करत आहेत. कालवा फुटीची माहिती मिळताच माजी आमदार तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष धीरज देशमुख यांनी तातडीने सदरील ठिकाणी शिष्टमंडळ पाठवून व संबंधित अधिकाऱ्यांना सांगून फुटलेला कालवा दुरुस्त करण्यासाठी कारवाई करण्यास सांगितल्याने वाहून जाणारे पाणी थांबवून कालवा दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले आहे.
हा उजवा कालवा आहे. या कालव्याला गेल्या दोन पाण्यापासून खाल्ल्या टेलपर्यंत पाणी मिळालं नाही, म्हणून लोकप्रतिनिधीची मागणी अशी होती की तुम्ही खाल्ल्या टेलपर्यंत पाणी पोहोचवा. ती पाणी आज प्रेशरनं सोडलं, त्या प्रेशरमुळं ही पाणी सामनगाव मांजरीच्या मध्ये पुलापाशी नदीवर फुटलं आणि आता खाली जाणारं पाणी थांबलंय. तर अशा पद्धतीनं ही सगळं चालू आहे. माझी एकच प्रशासनाला विनंती राहणार आहे की आता ह्याच्या पुढे जी गावं राहिलेले आहेत, मांजरी असेल, सामनगाव असेल, जिवळी असेल, नागझरी असेल, ह्या शेवटच्या टेलपर्यंत परत प्रशासनानं ही बुजून ताबडतोब पाणी देण्याचं काम केलं पाहिजे अशी मी प्रशासनाला विनंती करतो. आदरणीय अमित देशमुख साहेब असतील, दिलीपराव देशमुख साहेब असतील, धीरज साहेब असतील, यांनी सांगितलं म्हणून आम्ही खरं म्हणजे सगळे, मी असेल, धनंजय देशमुख असतील, अशोकरावजी काळे असतील, आमचे कैलास पाटील असतील, आम्ही सगळेजण इथं हजर राहिलो आणि आता त्यांना सांगितलं की तुम्ही ही मशनरी शासनाची बघत बसण्यापेक्षा खाजगी मशनरी लावा आणि ताबडतोब ही काम करून घ्या.
की आमच्या नेत्याच्या सांगण्यावरून आम्ही ही पूर्ण आलेलो आहोत. आणि ही जी पाण्याची प्रोसिजर असतात, मी स्वतः इंजिनियर आहे, टेल टू हेड म्हणजे सर्वात पहिल्यांदा पाणी शेवटला पोहोचायला पाहिजे आणि नंतर इरिगेशन करत करत आपण वर जायला पाहिजे. परंतु गेल्या दोन पाण्याला आम्हाला भेटलं नाही पाणी, फक्त 2 दिवस भेटलं. मग यावेळेस आम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा करून त्यांना सर्व वरच्या लाईटी वगैरे बंद करावं लागतात, पाणी येत नाही. मग ते प्रयत्न करून आम्ही आलं, पण दुर्दैवानं तिथं डिस्चार्ज जास्त आला आणि त्यांच्याकडे बजेट कमी असल्यामुळं पहिल्यापासून कडाकडनं मधले जे गाळ काढायचे, झुडपं काढायचे, हे काम झालेलं नसल्यामुळं काहीही माझ्या झुडपाला पाणी अडकलं ते पाण्याचं प्रेशरनं आणि हे फुटलं.
आणि शेवटी आमची एकच विनंती आहे, कारण ही पाणी आम्हाला फार जीवन मरणाचा प्रश्न आहे, शेवटचं पाणी. कारण आम्हाला 2, 3, 4 दिवस जर टेलला नाही पाणी आलं, आलेली पिकं आपल्या हातातून जातात आणि आमचा मांजरा पट्ट्यावर दोन्ही तिन्ही कारखाने आमच्या ह्याच्यावरच अवलंबून आहेत. आणि ही जर आत्ता पाऊस पाणी भेटलं तर आमचं यील्ड वाढतं, कारखान्यालाही फायदा आहे, शेतकऱ्यालाही फायदा आहे. म्हणून माझ्या प्रशासनाला एकच विनंती आहे की तुम्ही अर्जंट वार पोटवर हे बुजवा आणि नंतर सर्व हे करून वर आम्हाला शेवटपर्यंत टेलपर्यंत आपण पाणी भेटावं, हीच आमची अपेक्षा आहे शेतकरी.
मी डेप्युटी इंजिनियर अभिजित नितनवरे. आम्हाला सकाळी 5:30 वाजता अशी माहिती मिळाली की कॅनल फुटलं आहे. तर कॅनल फुटल्यानंतर आम्हाला ताबडतोब मी वरचं धरणावरचे गेट ताबडतोब बंद करायला सांगितले आणि आता युद्ध पातळीवर यांत्रिकी किंवा प्रायव्हेट मशीनद्वारे हे बुजवण्याचे काम त्वरित करण्यात येईल. जिथं आवश्यक आहे तिथं आपण काम करण्यात आलेलं आहे आणि हे पाणी तुंबल्यामुळे हे अशी घटना घडलेली आहे.